नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खमंग कुरकुरीत पालकची चकली. फक्त बनवा वीस मिनिटांमध्ये आणि तेही घरगुती साहित्य वापरून. खास प्रवासासाठी ही रेसिपी एकदम बेस्ट आहे. इथे मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. या आवाजावरनं तुम्ही नक्की ओळखलं असेल की चकली किती कुरकुरीत तयार झाली आहे. एकदा बनवली की महिनाभर टिकणारी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. पालकची चकली बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी बारीक चिरलेली पालक घेतली आहे. त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. थोडासा कोथिंबीर घ्यायचा आहे आणि थोडं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर एका भांड्यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तयार केलेली पालकची प्युरी यामध्ये टाकायची आहे व त्याचबरोबर एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतले आहे, एक छोटा चमचा ओवा घ्यायचा आहे, एक चमचा मीठ घ्यायचा आहे किंवा चवीपुरता मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर तीन मोठे चमचे मेल्टेड बटर घेतला आहे किंवा याऐवजी साजूक तूप घेतलं तरीही चालेल. त्यानंतर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी प्युरी जर लागली असेल त्यात थोडं पाणी टाकून इथे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी पातळ किंवा अगदी घट्टही नाही मळायचं, थोडंसं सैलच पाहिजे, अगदी अशाप्रमाणे. त्यानंतर इथे मी एक चकलीचा साचा घेतला आहे, त्याच्या आतून थोडंसं तेल लावून घेतलं. त्यानंतर तयार केलेलं चकलीचं पीठ थोडंसं यामध्ये भरून घेतलं आहे. त्यानंतर छोट्या छोट्या आकाराच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकाराच्या चकल्या पाडू शकतात. चकल्या पाडत असताना डायरेक्ट प्लेटवर नाही पाडायच्या, नाहीतर त्या चिटकतील. तर त्यासाठी एखादा पेपर किंवा बटर पेपर असेल त्यावरच पाडायच्या आहेत.
तयार केलेल्या चकल्या फ्राय करून घ्यायच्या. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की गॅसचा फ्लेम मध्यम आचेवर ठेवायचा आणि कुरकुरीत खमंग होईपर्यंत चकल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्येच चकल्या अगदी कुरकुरीत तयार होतील किंवा फ्राय होतील. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. जर का चकल्या तेलावर तरंगायला सुरुवात झाली की समजावं चकल्या अगदी कुरकुरीत फ्राय झाल्या आहेत, तर त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. तर इथे मी तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. खूपच कुरकुरीत अशी चकली तयार झाली आहे. एकदा बनवली की महिनाभर टिकणारी रेसिपी आहे. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच कुरकुरीत, खूपच चविष्ट. फक्त वीस मिनिटांमध्ये तयार करा पालकची चकली. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.